स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. तर स्वामी आहात तर सगळं आहे, स्वामी नसेल तर काहीच नाही असं मला वाटतं. कारण लहानपणापासून स्वामींची खूप मोठी भक्त आहे. जास्त काय माहीत नाही, पण जेवढं कळतं तेवढं सगळं बनवते. म्हणजे पूजेचे मांडणी म्हणा, काही पण म्हणजे असे. तर हे मी वेणी घरी बनवलेले आहे, फुलांची वेणी आज पूजेसाठी. तर हा हार पण मी घरी बनवले, सुट्टे फुलं आणून. बघा कशी बनवली, छान होतोय ना. तर इथे आमचे गणपती राजे, ह्या बघा हार. ही बघा आमची रांगोळी गुलाबांची. चला, बाय बाय.